Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. BARC Mumbai ही एक नावाजलेली संस्था आहे. या संस्थेच्या वैज्ञानिकांनी 200हून अधिक वेगवेगळी तंत्रज्ञान तयार केले आहेत. या तंत्रज्ञानाचा समाजाला उपयोग व्हावा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता स्वतःचे व्यवसाय करावेत, त्यासाठी BARCने तयार केलेले तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना खूप माफक किमतीमध्ये देऊन हे तंत्रज्ञान ट्रान्सफर करता यावे, यासाठी डॉ.डि.वाय.पाटील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय पिंपरी यास पुण्यामध्ये पहिले आकृती केंद्र स्थापन करण्याचा मान मिळाला व त्यासाठीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आला. या केंद्रास BARCच्या 7 वेगवेगळ्या तंत्रज्ञान प्रदान करण्यात आले. या केंद्राच्या अंतर्गत पहिले तंत्रज्ञान ट्रान्सफर कार्यक्रम नुकताच पार पडला. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी प्रमोद क्षीरसागर याने BARC आकृती केंद्राकडून सेंद्रिय माती कार्बन चाचणी किट तंत्रज्ञान घेऊन स्वतःचा स्टार्टअप लातूर या ठिकाणी चालू केला. या कार्यक्रमासाठी BARCचे शास्त्रज्ञ डॉक्टर भारती भालेराव, आकृती team leader doctor S. T. Mhetre, doctor Hemant Sodye, Shrimati Varsha More उपस्थित होत्या. या सर्वांनी विविध तंत्रज्ञानाची उपस्थितांना सखोल माहिती दिली. या कार्यक्रम प्रसंगी डॉ.डि.वाय.पाटील ज्ञानप्रसार विद्यापीठचे प्रकुलगुरू डॉक्टर धीरज अगरवाल प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांसाठी ही नवीन संधी उपलब्ध असून स्टार्टअप इंडिया मेक इन इंडियामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे सांगितले. या प्रसंगी IQAC समन्वय डॉक्टर मानसी कुर्तकोटी, महाविद्यालयाचे इनोव्हेशन इन्क्युबेशन समन्वय doctor Sunita Pinikar, doctor Aparna Gunja, doctor Snehal Kulkarni, प्राध्यापिका केतकी नाईक, प्राध्यापिका सोनाली भोसले, डॉक्टर शिवानी कुलकर्णी, प्राध्यापिका नीता ताकवले, प्राध्यापिका अनिता सुळे, प्राध्यापिका सीमा डोकमिरे, प्राध्यापक पार्थ देशपांडे, प्राध्यापिका पूनम वारके व प्राध्यापिका निकिता विश्वकर्मा यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil साहेब, सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी कार्यक्रमाचे कौतुक केले व प्रमोद क्षीरसागर या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतिमा चव्हाण यांनी केले, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.